हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी नेहा तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. सध्या सुरू आहेत दिवाळीच्या सुट्ट्या आणि दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मुलं असतात घरी. मुलं प्रचंड घरी बसून बसून कंटाळलेत आणि सारखं फक्त हेच सुरू आहे की आई मी आता काय करू, आई मी आता काय करू. संध्याकाळी मुलांना रोज कुठेतरी बाहेर घेऊन जावं लागतं, नाहीतर मुलं आपल्याला प्रचंड दमवतात. असंच संध्याकाळच्या वेळेमध्ये मुलांना खेळायला बाहेर घेऊन जाण्यासाठी मी आज तुमच्यासोबत एक ठिकाण शेअर करणार आहे. हो, आणि हे आहे आपल्या Ichalkaranjiमध्ये. चला तर मग चांगल्या कामासाठी उशीर कशाला. तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांना, त्याच्या मुलांना सुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि मुलांसोबत तुम्ही स्वतः सुद्धा भरपूर आनंद घेऊ शकता. चला तर मग निघूया trampoline parkमध्ये. आपण निघालेलो आहोत trampoline parkला. भगतसिंग उद्यानच्या शेजारी असणाऱ्या आंबेडकर पुतळ्याच्या लेफ्ट साईडला आपण टर्न घेतलेला आहे, जो रोड इंडस्ट्रियल इस्टेट एरियामध्ये जातो. त्या ठिकाणी येणाऱ्या फर्स्ट राईटला आपण टर्न घेतला. तिथून थोडंसं पुढं गेल्यानंतर आपण पोचणार आहोत ड्रीम फ्लाय trampoline parkमध्ये. सत्यनारायण मंगल कार्यालयाच्या लोकेशनवर हा पार्क डेव्हलप करण्यात आलेला आहे. लहान मुलांसाठी या ठिकाणी स्पेशल असा किड झोन आहे, कारण trampoline parkमध्ये लहान मुलांना इजा होऊ शकते, म्हणून त्या छोट्या मुलांसाठी हा सेफ असा या ठिकाणी नव्याने उभारण्यात आलेला आहे. trampoline parkमध्ये काढलेले फोटो किंवा व्हिडिओला इंस्टाग्रामवर, फेसबुकवर तुम्हाला जर थ्री फिफ्टीपेक्षा लाईक आले तर तुम्हाला एंट्री फ्री मिळणार आहे. trampoline parkमध्ये एक तासासाठी तुम्हाला दोनशे रुपये पे करावे लागणार आहेत. आणि हो, इथे येताना सॉक्स घालायला विसरू नका, कारण त्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी एंट्री नाही आहे. चला तर मग आता एन्जॉय करूया trampoline park.
Let's go for
Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a cow, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere a. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a pig, E I E I O.
With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had a dog, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere a. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had some ducks, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere.
Quack, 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 quack.
Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O. And on his farm he had some sheep, E I E I O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E I E I O. Old MacDonald had a farm, E I E I O.
Say thank you Vardhan. तुम्ही चॉकलेट नुसतं गोळा करणार आहे काय?
Welcome.
Thank you so much. आम्हाला ट्रॅम्पोलिन पार्कमध्ये खूप मजा आली आणि असंच इचलकरंजीतल्या बऱ्याच जणांनाही मजा येईल.
Visit again.
Okay, thank you.
Welcome.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आमचा ट्रॅम्पोलिन पार्कचा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा ब्लॉग मी इथेच संपवती आहे. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ आणि नवीन विषय घेऊन. तोपर्यंत.